9987141777 किंवा 9403802777. आंगणेवाडीजवळ तयार प्लॉटसह बजेट हाऊस फक्त 17,25,000मध्ये. बँक कर्ज उपलब्ध, त्वरित ताबा. संपर्क स्वामीश्री 9987141777 किंवा 9403802777.
7 तारीखला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या वतीनं या भागाचे भाग्यविधाते, भाजपाचे नेते, माजी मुख्यमंत्री, विद्यमान केंद्रीय मंत्री नामदार नारायणराव राणे हे आम्हाला उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. आमचे नेते राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या आदेशानंतर आम्ही या जिल्ह्याच्या महायुतीच्या प्रचारात राष्ट्रवादीनं हिरिरीनं भाग घेतलेला. आमचे सर्व तालुकाध्यक्ष sawantwadi असेल, vengurla असेल, dodamarg असेल, malvan असेल, कुडाळमध्ये सर्व तालुकाध्यक्ष, सर्व पदाधिकारी हे आपापल्या भागात मोठ्यानं प्रचारात मोठ्यानं भाग घेतलेली आहे. योग्य प्रकारे लोकांची जी काही राष्ट्रवादीच्या माध्यमातून असेल, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असेल, जी जी काही विकास कामं झाली ती लोकांपर्यंत पोहोचवली जातात. आणि विशेष करून गेली 10 वर्ष मोदी साहेब या देशाचं नेतृत्व करतायत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सबका साथ सबका विकास या त्यांच्या घोषणेप्रमाणे सर्वसामान्य जनतेपर्यंत विकास पोचलेला आहे. शेतकरी असेल, कष्टकरी असेल, या ठिकाणी बेघर असेल, सर्वांना या भारताच्या विकासाचे वाटेकरी केलेले आहेत आणि त्यामुळे जनतेमध्ये एक चांगलं वातावरण या ठिकाणी दिसून येतंय. आणि त्याहीपेक्षा मोदी साहेबांच्या मांडीला मांडी लावून या ठिकाणी आमचं लाडकं नेतृत्व राणेसाहेब गेली 3 वर्ष काम करतायत आणि त्यांच्या या कामामुळे या जिल्ह्यातील तरुणांना रोजगाराच्या मोठ्या प्रमाणात संधी मिळालेल्या आहेत. खरं म्हणजे राणेसाहेब हेच या जिल्ह्याचे भाग्यविधाते आहेत. गेली 40 वर्ष त्यांनी या भागाची सेवा केलेली आहे. या sindhudurgला महाराष्ट्रातच नव्हे तर देशातही नावलौकिक मिळवण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते एकमेव राणेसाहेबांनी केलेलं आहे. या जिल्ह्याच्या प्रत्येक विकासात राणेसाहेबांनी दिलेलं योगदान जनता विसरू शकत नाही.
लोकांच्या या जिल्ह्यातील प्रत्येक घराघरापर्यंत राणेसाहेबांच्या विकासाची चव पोचलेली आहे आणि त्यामुळे राणेसाहेब हे आज उमेदवार म्हणून मिळाल्यानंतर राणेसाहेबांनी विकासाच्या माध्यमातून जनतेच्या, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून गेली 40 वर्ष जी काही सेवा केली आहे, जी काही काम केले, त्याची परतफेड करावी अशी भावना लोकांमध्ये दिसून येत आहे. आणि एक कृतज्ञतेच्या भावनेतून लोक राणेसाहेबांना विजयी करण्यासाठी इच्छुक आहे. या ठिकाणी आमचे नेते अजितदादा पवार साहेब या जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. रत्नसिंधूच्या माध्यमातून त्यांनी कित्येक कोटी या ठिकाणी देण्याचं मान्य केलेलं आहे. तशा प्रकारचा विकास, तशा प्रकारची फळं रत्नसिंधूच्या माध्यमातून प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचत आहेत, लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत. त्याचबरोबर पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी भरपूर निधी देण्याचं मान्य केलेलं आहे. आणि त्यामुळे एक अर्थमंत्री म्हणून, नियोजन मंत्री म्हणून आणि राष्ट्रवादीचे नेते म्हणून या जिल्ह्याच्या विकासात भविष्यात अजितदादा मोलाची भूमिका बजावणार आहे अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती दिसून येते. आणि तीच स्थिती आमच्या सर्व कार्यकर्त्यांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. जे जे काही जुने जाणते, पूर्वीची राष्ट्रवादीला मानणारी जी जी मंडळी आहेत त्यांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन आम्ही तो अजितदादांचा संदेश आम्ही पोहोचवलेला आहे. आणि त्यामुळे एक वेगळी भावना राष्ट्रवादीमध्ये निर्माण झालेली आहे की महायुतीच्या माध्यमातून किंवा अजितदादांनी जी काही मोदी सरकारला साथ देण्याची भूमिका घेतलेली आहे ती आज राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना पटली आहे. आणि त्यामुळे मोठ्या जोमानं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राणेसाहेबांच्या विजयासाठी उतरलेले आहेत. आणि या सर्वाचा परिपाक म्हणून या महायुतीचे उमेदवार म्हणून राणेसाहेब निश्चित 1.5 ते 1.75 लाखाच्या मताधिक्यानं या जिल्ह्यात विजयी ठरतील. मग राष्ट्रवादीची संघटना असेल, महिला संघटना असेल, युवक संघटना असेल, विविध सेलचे कार्यकर्ते आहेत, या सर्वांनी मोठ्या जोमानं कामाला केलेली सुरुवात पाहता आमचा विजय 1.5 ते 1.75 लाखानं होणार आहे. आणि पुन्हा एकदा राणेसाहेब हे मोदी सरकारांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळून या जिल्ह्याचा विकास करतील याबद्दल राष्ट्रवादीला कोणताही संदेश नाही. धन्यवाद.
बरं, कसा प्रतिसाद आहे बाहेर?
अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. मी सांगितलं की राणेसाहेबांसारखा उमेदवार मिळाल्यामुळे जनतेमध्ये जी भावना निर्माण झाली आहे की राणेसाहेबांनी केलेली सेवेची परतफेड करण्यासाठी जनता या ठिकाणी इच्छुक आहे. विकास हा या महायुतीच करू शकते. राणे या ठिकाणच्या महायुतीचे घटक पक्ष असतील, मग त्या ठिकाणी दीपक केसरकर आहेत, उदय सामंत आहेत, किरण सामंत आहेत, आमच्याकडे राष्ट्रवादीचे आमचे अजितदादा आहेत, सुनील तटकरे आहेत. या ठिकाणी पालकमंत्री म्हणून करत असलेलं काम आहे, राणेसाहेबांचं काम आहे, नितेश राणेसाहेबांचं काम आहे, निलेश राणे साहेबांचं काम आहे. या सगळ्यांचा एक जे टीम वर्क झालं आहे त्यामुळे या ठिकाणी विजय आमचा निश्चित आहे. लोकांचा मोठा प्रतिसाद या टीम वर्कमुळे मिळत आहे.
Thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.